मी पारधी समाजाची म्हणजे सिग्नलवर लिंबू वि मिरची विकणारी दहा मुलं घेऊन सुरुवात केली होती आणि त्यांच्या पालकांनासुद्धा बाबा अंगठा द्यायचा नाही, तुमची स्वाक्षरीच झाली पाहिजे म्हणून त्यांनाही साक्षर करण्यासाठी मी प्रयत्न केले.
नमस्कार, मी शुभम पेडमकर. जागृत महाराष्ट्राच्या विशेष बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बातमी येत आहे मालाडमधून. मालाड मालवणी परिसरातील महानगरपालिका शिक्षण विभागातील आदरणीय शिक्षिका डॉक्टर आशा अशोक ब्राह्मणे यांचा सेवानिवृत्ती समारंभ मोठ्या उत्साहात आणि मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाला डॉक्टर ब्राह्मणे यांचे कुटुंबीय, शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकारी, सहकारी शिक्षकवृंद तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या विशेष प्रसंगी अनेक मान्यवरांनी डॉक्टर ब्राह्मणे यांच्या शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाची स्तुती केली. काही मान्यवरांनी आपल्या गायनातून त्यांना संगीतमय शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या कार्याचं मनापासून कौतुक केलं. सामान्य आणि गरीब कुटुंबातून आलेल्या डॉक्टर ब्राह्मणे यांचा जीवनप्रवास प्रेरणादायी आहे. त्यांचे वडील व्यसनाधीन होते, परंतु त्यांच्या मातोश्री ज्या स्वतः सातवीपर्यंत शिकलेल्या होत्या, त्यांचं स्वप्न होतं की मुलगी शिक्षिका व्हावी. हे स्वप्न आशा ब्राह्मणे यांनी आपल्या मेहनतीने पूर्ण केलं. त्यांनी केवळ शिक्षिका म्हणून नव्हे तर सामाजिक भान जपत अनेक गरीब विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण आणि शिक्षण साहित्य पुरवलं. मढ येथील महानगरपालिका शाळेचा दर्जा उंचावण्यात त्यांचे मोलाचे योगदान आहे, याचे उपस्थित पालकांनी व नागरिकांनी कबुली दिली. एकतीस वर्ष आणि अकरा महिने अखंड सेवा देत त्यांनी शेकडो विद्यार्थ्यांचे आयुष्य घडवलं. त्यांच्या कार्याची दखल घेत महापौर पुरस्कार तसेच राज्यस्तरीय पुरस्कारांनी त्यांचा गौरव करण्यात आला आहे. कार्यक्रमात मढ शाळेतील सर्व शिक्षकांनी उपस्थित राहून त्यांचा सन्मान केला. डॉक्टर ब्राह्मणे यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की, माझ्या प्रवासात मला मिळालेले अधिकारी आणि सहकारी हेच माझे आधारस्तंभ आहेत. मला मिळालेल्या सन्मानाचे श्रेय त्यांनाच जाते.
आज जर मी मागे वळून पाहिलं ना तर तो काळ संघर्षाचा होता, पण ठीक आहे ना, आव्हानंही सगळ्यांमध्ये असतात आणि ती आव्हानं पेलणं हेच खरं आपलं काम आहे. तसं शिक्षणाचं नवनवीन क्षेत्रांमधली आव्हानं स्वीकारण्याची संधी मला मिळाली. तेहतीस वर्ष अकरा महिने मी माझी सेवा महानगरपालिकेत केली आणि आज निवृत्त होताना मला समाधान वाटतं आहे की मी विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक दृष्टिकोन निर्माण करू शकले, त्यांना वेगवेगळ्या शैक्षणिक अनुभूती देऊ शकले आणि त्यांना एक चांगल्या म्हणजे मार्गावर आणण्याचं आणण्याचं काम मी केलेलं आहे. तर खूप बरं वाटतं आहे की आपण काहीतरी चांगलं केलेलं आहे आणि नक्कीच विद्यार्थ्यांचं म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळा दृष्टिकोन रुजवण्यात मला थोडंसं म्हणजे चांगला प्रयत्न झालेला आहे. मी खरं सांगू तुम्हाला, अंब मालवणी मध्ये जेव्हा आली तेव्हा मालवणी अंबोजवाडीतले विद्यार्थी माझ्या शाळेमध्ये आले. म्हणजे येत तिथे त्याच एरियातले विद्यार्थी येतात. जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के बहुजनांची मुलं. त्यांना शिक्षक हाच आई वडील पालक सगळं, कारण वडला आईवडिलांनी शाळेत पाठवलं की ते दप्तर पण उघडून बघायला त्यांना वेळ नाही, कारण ते पो उदरनिर्वाहासाठी आपलं काम करायला जातात आणि शिक्षकाच्या भरोसेच ते विद्यार्थ्यांना सोडतात. मग अशा विद्यार्थ्यांमध्ये आपण त्यां शिक्षणाची एक आशा रुजवणं आणि त्यांना सुसंस्कारित करणं हे खूप मोठं आव्हान शिक्षकांच्या पुढे असतं आणि त्यानुसार आम्ही आम्हाला आम्ही विद्यार्थ्यांना घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामध्ये सक्सेस आलेलं आहे. माझ्याकडे मी पारधी समाजाची म्हणजे सिग्नलवर लिंबू वि मिरची विकणारी दहा मुलं घेऊन सुरुवात केली होती. त्या लोकांच्या एरियामध्ये जाऊन शिक्षणाची जनजागृती केली आणि विद्यार्थ्यांना जेव्हा वाचता लिहिता येऊ लागलं, ते गाणी म्हणू लागली, म्हणजे कविता ऐकवू लागली घरी, तेव्हा त्यांच्या पालकांमध्ये जागरूकता आली. त्यांनी इतरांना सांगून अजून त्यांच्या समाजाची मुलं, तर कालांतराने म्हणजे पाच ते सहा वर्षात अडीचशे मुलांचा प्रवेश मालवणीमध्ये मी करू शकले. आणि त्यांच्या पालकांनासुद्धा बाबा अंगठा द्यायचा नाही, तुमची स्वाक्षरीच झाली पाहिजे, म्हणून त्यांनाही साक्षर करण्यासाठी मी प्रयत्न केले आणि माझ्या शाळेच्या वेळेव्यतिरिक्त दोन तास वेळ मी त्यांना दिले देत होती आणि त्या पालकांमध्ये पण गोडी निर्माण झाली होती. महानगरपालिकेच्या शाळा आता खूप अद्ययावत झालेल्या आहेत. महानगरपालिकेच्या शाळांमध्ये जे साहित्य पुरवलं जातं ते इतकं समृद्ध आहे की म्हणजे मी तर म्हणते ना, त्या साहित्याचा पुरेपूर वापर जर कोणी केला ना तर दुसऱ्या साहित्याची गरजच नाही. हे बघा, आपल्या खऱ्या तीन भाषा म्हणता येईल. पहिली मातृभाषा म्हणजे आपली मराठी, दुसरी हिंदी ही राष्ट्रभाषा आहे आणि ती राष्ट्रातल्या सर्वच लोकांना आली पाहिजे, आणि इंग्रजी इंटरनॅशनल भाषा आहे. त्याच्यातनं आपलं आता सध्या बरंचसं म्हणजे वैद्यकीय नॉलेज, इंजिनिअरिंग नॉलेज हे इंग्रजीमधूनच आहे. तर ह्या तिन्ही भाषा विद्यार्थ्याला आल्याच पाहिजेत. परंतु जर आपल्या मायबोलीतनं विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यायला सुरुवात केली तर त्यांचे जे प्राथमिक संबोध असतात तेच अधिक चांगल्या पद्धतीने स्पष्ट व्हायला मदत होते. म्हणून मराठीतून शिक्षण असावं, प्रमाण भाषेतून शिक्षण असावं, पण त्याच्यासोबत हिंदी आणि इंग्रजी ह्या तिच्या बहिणीसुद्धा असाव्यात. हां, मी समाजसेवा तर केलीच आहे, परंतु मी साहित्यिका आहे. माझी लेखणीमध्ये आता म्हणजे सामर्थ्य आधीही होतं आणि आता म्हणजे जास्त मला वेळ देता येणार लिहिण्यासाठी, तर मी आपल्या समाजातले ज्वलंत जे प्रश्न आहेत त्याच्यावर काही लिहिणार आहे.
मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी ज्या काही गोष्टी लागतात त्याच्यावर पण मी लेखन करणार आहे आणि माझं काव्य म्हणजे कवितांच्यावर मी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारात कविता लिहिते, तेही माझं लेखन सुरू राहणार आहे.
जागृत महाराष्ट्राला मी धन्यवाद देतो. आज या ठिकाणी माझी मिसेस डॉक्टर आशा ब्राह्मणे ही एक जूनपासून सेवानिवृत्त होत आहे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सेवेतून. ज्यावेळेस आम्ही लग्न झालं त्यावेळेस आम्ही म्हणजे फार म्हणजे काय म्हणतात ते स्ट्रगलिंग पिरियड होता आमचा. आम्ही दोघंच होतो. त्यावेळेस मी आणि मिसेस कशा प्रकारे आम्ही म्हणजे स्ट्रगल करत होतो ते आता फार म्हणजे आता ते दिवस गेलेत. पण मिसेसने माझ्याबरोबर तेहतीस वर्ष म्हणजे त्यापेक्षा जास्त जा वर्ष म्हणजे आम्ही विवाह आमचा एटी नाईनला झाला तेव्हापासून तिने वैवाहिक जीवनात खूप चांगल्या प्रकारे साथ दिली. खरोखर तेहतीस वर्षाचा तिचा हा जो सर्व्हिसचा कालखंड असेल खूप छान म्हणजे आम्ही लोकांनी खेळीमेळीने म्हणजे हे केलं. आज आम्ही मुंबईमध्ये स्थिर स्थावर झालो आहे. ते आमच्या दोन्ही दोघांच्या अंडरस्टँडिंगमुळेच. त्याच्या आईची खूप मोठी साथ होती, कारण आम मुलं आमची लहान असताना सपोर्टिंगला त्या आम्हाला <clears throat> त्यांचा म्हणजे आधार होता. आणि आज आम्ही खरंच म्हणजे सांगायचं म्हटलं तर आशा हिचं रिटायरमेंट लाईफ खूप सुखी, समृद्धी आणि आनंदाचं जावो एवढीच मी सदिच्छा करतो.
ताईने तर सर्व्हिस केली, सेवा केली, पण त्यासोबत तिने कुटुंबही खूप छान पद्धतीने सांभाळलं. सर्वांना घेऊन पुढे चालते. समाजातही तिचं चांगलं कार्य चालू आहे. उत्तम लेखिका आहे, खूप चांगली बहीण आहे. <laughs> बस एवढंच बोलू इच्छिते मी तिच्याबद्दल.
सहकार्याची तिला खूप आवड आहे. कोणाच्या पण मदतीला ती सतत तयार आहे, तत्पर असते नेहमी. कोणतीही मदत मागा, ती कुठेही असली तरी ती हजर होणार. त्याच्यानंतर समाजकार्याची तिला खूप आवड आहे. समाजातल्या लोकांसाठी, मुलांसाठी एक पूर्ण वर्ग तिने तयार केलेला आहे पहिलीचा.
आणि मढच्या शाळेचं तर पूर्ण कायापालट केलेलं आहे तिने. ती पूर्वीची शाळा आणि आत्ताची शाळा त्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. आणि तन मन धन अर्पून तिने तिची सेवा केलेली आहे.
आशा म्हणजे ही सगळ्यांसाठी आम्हाला आशामयच आहे. अत्यंत हुशार व्यक्तिमत्व, कामसू आहे, प्रामाणिक आहे आणि ती जी तिचं जे कार्य आहे ते समाजासाठी अत्यंत उल्लेखनीय आहे. शैक्षणिक कार्य म्हणा, तिचं सामाजिक कार्य हे खूपच सराहनीय पण आहे आणि प्रशंसनीय आहे. तिच्या पुढील आयुष्यासाठी मी तिला तिला उदंड आयुष्य मिळो, तिचं पुढील आयुष्य सुख समृद्धी शांतीने जावो ही सदिच्छा व्यक्त करते.
असं सांगत त्यांनी सर्वांचे आभार मानले. जागृत महाराष्ट्र न्यूज, मालाड, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.